नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया ग्रीनबांगडाफ्राय. त्याच्यासाठी आता हे बांगडे आणलेले आहेत, ते स्वच्छ करून त्याला हळद, मीठ, थोडंसं धने पावडर, लाल तिखट लावून एक 10 मिनटासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवले आहेत. ते आता आपण एका डिशमध्ये घेऊया. आता हे ग्रीन वाटण केलेलं आहे, थोडासा पुदिना, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण, आलं हे सर्व असं बारीक वाटून घेतलेले आहे. आता ते आपण बांगड्याला लावूया. सर्व जे बांगडे फिश आहे त्याला आपण लावून घेऊया ग्रीन वाटण आणि जरा एक 15-20 मिनटं आपण याला असंच मुरत ठेवूया. हे बांगडे चांगले मॅरिनेट झालेले आहेत. आता आपण याला फ्राय करूया. गॅस चालू केलं, एक पॅन ठेवलं आहे, त्यात तेल ओतूया आपण. 2 चमचे रवा घेतलेले आहे आणि 3 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि धने पावडर घेतलेले आहे. तर आता हे आपण मिक्स करून घेऊया. मॅरिनेट करताना लावलेलं आहे मीठ माशांना. आता हे मिक्स केलेलं आहे रवा आणि तांदळाचं पीठ, ते आता माशाला चांगलं असं दाबून लावून घेऊया. तापलेलं आहे चांगलं. आता तेल तापलेलं आहे. आता हे तेलामध्ये एक एक असं मासं तळून घेऊया. एका बाजूने फ्राय झालेलं आहे, आता दुसऱ्या बाजूने आपण फ्राय करूया. आता दोन्ही बाजूने चांगले फ्राय करूया मासे. चांगल्या प्रकारे असे मासे फ्राय करूया आणि डिश सर्व करूया. प्रकारे आपण आता ग्रीनबांगडा तयार केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा असा घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसं झालं आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.